नावा घेतात ना नवऱ्यांची लग्नाकार्य, हे त्यांनी लिहून घेतला तेव्हा.
हे तुझ्याकडून? तुझ्याकडून?
हा.
हे हे लग्नातली नावा जुनी.
पण केली मांगऱ्याला गेली, मांगऱ्याच्या काला इचार इचारल्या, तोंडपाट तोंडपाट गेला, परबारी परबारी वाटा केली केलीला फाटेवरी गाव नंगर मोठे नंगराला खोल्या खोल्या लावले, पाते काढले, दिरीशाले तांदूळ केला भात, वर घातलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं मन, मनासारखा दौरा होता आता बत्तारानं पंढरपूर नंगर दावा.
<laughs> वा रे.
हा. लाजूरच्या मला कनेरीचा झाड, दाजी पाटीलांना छत्रीचा भार, नंदल्या कपाला पुतळ्यांचा हार, भरतारांच्या आईला पितांबर लाव.
आताची कशी नावं घेतात?
आता काय?
आता काय?
आवलीवरनं कवलीवर.
बाजीत बाजी मेथीची. कुठली?
बाजीत बाजी मेथीची.
इंदिरा बायको पिरती झालं. जनजनात बसलेली नात, कंटोले अंगात, गुलाल भांगात, पबरेची वाटी, लंगोची पिटी, शेल्यावर शेले, उप्पर शेले, शेले टाकून भरतात कचेरीला गेली.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आजीबा आले आहे.
आजीबाई.
म्हातारी बाय काहीतरी बोलते.
आजीबाई आजीबाई, मी तुझी नात, वरकर घागरा मी येतात.
<laughs> म्हातारी डायलॉग मारते, गाणं म्हणायला एक्सपर्ट आहे. दोरी केले, संध्याकाळचे मच्छर येते म्हणून. काय बोलते, बरे आहेस ना?
बरं आहे ते काय जसलं कसलं बरं ना कसलं खरं.
हा.
आजकाल काय आहे गाणं काय म्हणू?
पावसाचं गाणं म्हण, पावसाचं.
पाऊस लागे तो दिबी दिबी सांजो, पाऊस लागे तो दिबी दिबी सांजो, सांजो गे मला गोंगडी काली रे, सांजो गे मला गोंगडी काली, माझ्या पायाला पाय नको लावू रे, माझ्या पायाला पाय नको लावू रे, माझे पायीचे पेट जाऊ.
नाचून दाखव.
विसरली रे विसरली म्हातारी विसरली. <laughs> विसरली विसरली, बस बस, दमशील परत.
दुसरं म्हण आता, जेवण दुसरं म्हण आता, गणपती येतोय ना.
गणपतीचं म्हण.
येत आहे काय?
काय झाली म्हातारी?
दमली, नाचते.
दमली हा?
उभी राहणी.
बस बस.
बसू.
बस.
नाचून बसतोय.
नको, घे, बस घे, बस घे.
बसता रे बाबू.
नको, दमते ते, हाव लागते तिला. गणपतीचं गाणं म्हण, बघूया कसं म्हणतेस ते. आठवतेस आहे?
हं?
हिंदी गाण्याची मास्टर आहे म्हातारे, जुन्या गाण्याची, त्या कालची गाजलेली सिंगर आहे. काय म्हणतेस?
देश मला पिके तो बंधू देश पाया गेले, बंधू देश पाया गेले. बहिणीच्या हौशाला बंधू शिव्याला गेले, बंधू शिव्याला गेले. पाच शिवा आणीले बहिणी हौशा करणी, बहिणी हौशा करणी. बन माझी हौसेली बंधू बाऱ्या मारितो, बंधू बाऱ्या मारितो. हत्तीवर बसून बनवान वाची, बनवान वाचिते. हत्तीवर बसून बन औसा औसिते, बन औसा औसिते. घोड्यावर बसून बनवान वाचिते, बनवान वाचिते. बन माझी औसेली बंधू बाऱ्या मारितो, बंधू बाऱ्या मारितो. देश मला पिके तो बंधू देश पाया गेले, बंधू देश पाया गेले. ना बहिणीच्या हौशाला बंधू नारळाला गेले, बंधू नारळाला गेले. पाच नारळ आणिले बहिणी हौशा करणी, बहिणी हौशा करणी. हत्तीवर बसून बन औसा औसिते, बन औसा औसिते. घोड्यावर बसून बनवाना वाचिते, बनवाना वाचिते. बन माझी हौसेते बंधू बाऱ्या मारितो, बंधू बाऱ्या मारितो.
तुला येते?
आय.
हा?
गाणं येतं तर काय झालं?
तुला येते? हा? कुठे गेले तेस?
बाऱ्या मांडवतो म्हणजे काय इथं?
हा?
तुला विचार प्रश्न तुला इथे.
देश मला पिकला.
म्हणजे?
देश
देश मला पिकला म्हणजे?
पिकेला बंधू देश पाया गेला.
म्हणजे?
बंधू देश पाया
म्हणजे काय? हा?
देश पाया म्हणजे देशात गेला.
बंधू सुपर्यांना गेलं, बंधू सुपर्यांना.
काय बोलते, तुला पण येते?
कोवल्या सुपर्या सांडून बंधू
तवशा बिवशा केलीस की नाही म्हातारे?
हा?
तवशी बिवशी पेरलीस की नाही?
तवशी केले रे, पण अजून लागले नाही.
बंधू फेऱ्या मारितो, बंधू फेऱ्या मारितो.
हा? ही बाई पण गाणं म्हणते.
घोड्यावर बसून बहीण वाना वाटीते, बहीण वाना वाटीते.
कसलं गाणं आहे ह्या गौरीचं?
गौरीचं गाणं.
गौरीचं आहे?
आता मी म्हटलं तर.
आहे ना? तवशी बिवशी लागलेत काय?
नाही अजून लागले आमच्या, अजून नाही लागले.
लागले.
वरचा असा पण नाही अजून लागले.
हा.
हौशाला कोण दिला आम्हाला काकडी?
या.
नवीन आमच्यात एक काकडी लागते ना.
अख्खी काकडी हवी, अख्खं पडवळ हवं.
माहिती आहे.
अख्खा भेंडा हवा, कारिंदा हवा.
कारिंदा हवा.
पदार्थ आहे, करजा लाडू.
करजा लाडू ही कुठनं देतील? करजा लाडू ती लोक देतील.
हो.
ती कशी देतील?
हा, ती तुम्ही द्याल इकडनं साखर, पीठ, मैदा.
संध्याकाळचं वातावरण आहे मस्त की 6:30 वाजले आता.
ते आमच्या कोण काय गाणं आहे?
आमचं गाणं म्हणणारे सिंगर आजी आहे.
लमदोरी दिंडा मोडगपुरी दिंड्याची लमदोरी ना दिंड्याखाली कोण गौबी मी नव भाऊजी दिंडा संबलपुरी दिंडा संबलपुरी.
<laughs> नाचायचीस पहिले, नाचायचीस आहे ना?
मग आता काय नाचतात? नागपंचमीला नाच सुरू करू ना तर गणपती पाण्यात जायपर्यंत बायका पोरां.
हा.
मग आता ह्या पोरी जरा टिम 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 करतात.
आता पोरी काय?
त्यावर कसलं गाणं म्हणतात होय आणि केलं नाचा मध्ये निर्मल आले काय आले, हा मग तिला रामायण लावायला सांग.
हो. रामायणाची गाणी म्हणे
नाचत.
माझ्या ह्यामध्ये हे आमच्या गाणी करायच्या पोरा हाती ना बरीच वाढ सगळी म्हणाले सगळ्यांनी.
नव्ह, एका बाईला नाव येईना म्हणून तिला सांगितलं नाव घे. मला म्हणते नाव नाही येत. म्हणलं घे काय तरी शेणाचा पो. ती म्हणते, शेणाचा पो ना माझा गो.
नाव घेतात रे नवऱ्याचं नाव घेतात कशी चांदीची डबी, मोत्याची चूक, रातक्या भरताराची हाती इंग्रजी भूत.
<laughs> भूत.
भूत म्हणे भूत. मेलं मेलं पोटा धरून असेल गावठी ना.
भूत म्हणे तर भूत.
हा हा.
इंग्रजी भूत भूत भूत.
लाल लाल पगडे मोसंबे बिगडे बागेतला परसू मेला जीव झाला वेडा ना भंडारी नकरेवाला जीव झाला वेडा.
काय केलं सापडातलं गाणं.
आपल्या इथं असते ते ना नागपंचमीला सापड. बरीचशी गाणी येतात मग.
सोनव्या केसती ग जनी सोनव्या केसती ग जनी रंगल्या तलवरी ग जनी रंगल्या तलवरी ग जनी नायाला बैसली ग जनी नायाला बैसली ग तिचं गलल तीन केस ग तिचं गलल तीन केस ग.
धुवलंस कसलं तू?
गावले पाटीच्या बंडवाला रे गावले पाटीच्या बंडवाला रे साधे गाली ते बाबाला रे साधे गाली ते बाबाला रे. सोन्या केसाची मुली मला पाहिजे ओ सोन्या केसाची मुली मला पाहिजे ओ. बाबा गेले गाव धुंडाया ओ बाबा गेले गाव धुंडाया ओ.
चुकलीस बाबा.
गाव धुंडून पुंडून आले ओ गाव धुंडून पुंडून आले सोन्या केसाची मुली नाही काही रे, सोन्या केसाची मुली नाही काही रे. आमच्या जन्नीची वाय नाही कोणारी, आमची जन्नीची वाय नाही कोणारी. जनीन शब्दस ऐकिले ग, जनीन शब्दस ऐकिले ग. तिनं तिकटच्या रस्त्यावरी ग, तिनं तिकटच्या
काय ग? काय तेल काढलं?
बदलीत असेल.
रस्त्यावरी ग. जनी रडते दल्लो दली ग, तिनं रडते दल्लो दली ग. मला देतात पाठी बंधू रे, मला देतात पाठी बंधू रे. आले वाटच वाटे सुरे हो, आले वाटच वाटे सुरे हो. अगे जाने की तू मुली गे, अगे जाने की तू मुली गे. तिनं तिकटाचे वाटवरी ग, तिनं तिकटाचे वाटवरी ग. कांग रडते दल्लो दली गे, कांग रडत दल्लो दली ग. मला देतात पाठी बंधू रे, मला देतात पाठी बंधू रे. त्याने दिले तीन तांदूळ हो, त्याने दिले तीन तांदूळ हो. जनीन रुजेसे घालिले गे, जनीन रुजेसे घालिले हो. रुज रुज रे चांदन रे, रुज रुज रे चांदन रे. तिथं रुजला चंदनी चापावो, तिथं रुजला चंदनी चापावो. जनी चढली तन्नावरी ग, जनी चढली तन्नावरी ग. मागून गेले जनीचे बाबा गे, मागून गेले जनीचे बाबा ग. जनी कालीची उतारे ग, जनी कालीची उतारे ग. मला देतात पाठी बंधू रे, मला देतात पाठी बंधू रे. आधी आईच माझे बाबा रे, मागून होतील मामा जिनो रे. मागून गेली जनीची आई गे, मागून गेली जनीची आई गे.
मंडळी व्हिडिओ संपवतोय. बघितला असेल व्हिडिओ, अगदी मजेशीर. अजून पण गाणी वगैरे बोलते ती, पण संध्याकाळची वेळ होती आणि जास्त असं बोललं ना की दम्यासारखं होतं तिला, त्याच्यामुळे जास्त काय गाणी वगैरे बोलायला सांगितलं नाही. पण कधी आली ना अशी की गाणं बोलतच येते आमच्याकडे. बघा ते समोर घर आहे तिचं, खाली तिथं आजीबाई गाणं बोलणारे आजीबाई आपली. अशी जुनी माणसं आहे ना, अजून पण अगोदरच्या जे गाणी चालीरीती आहेत ना, अजून पण त्यांना माहिती आहे. भरपूर फरक आहे आताच्यामध्ये आणि अगोदरच्यामध्ये, असं कम्पेअर करत नाही, पण एक सांगतो तुम्हाला, अगोदरचा जमाना वेगळा होता, आताचा जमाना वेगळा आहे, फॅशनेबल आहे. अगोदरचं साधेपणात राहणारे माणसं अजून पण आहेत आपल्याकडे. आणि मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ. अजून पण आता गणपतीचे दिवस सुरू झालेत, म्हणजे थोडक्यात आगमनाला आता काही दिवस शिल्लक राहिलेत आणि आता गावागावातून आहे ना नाच सुरू होतील. जाकड नृत्य किंवा महिलांचे डान्स, डान्स नव्हे, ढोलकीवरती नाच एकदम भारी असतं. आपल्याकडे तर असतात नाच. तर तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की बघायला भेटेल. तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट सगळ्यांना कोकणातून घर बसल्या कोकण दर्शन. चला, टाटा, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.